श्री स्वामी समर्थ. मैदर्गीला एक ब्राह्मण राहत होता. तो निस्सीम स्वामी भक्त होता. स्वामी मैदर्गीला आले की तो स्वामींची सेवा करायचा. त्याला 2 मुलगे आणि 3 मुली होत्या. योगायोगाने पाचही वेडेसर होती. त्यापैकी मनवा नावाचा मुलगा वेडा तर होताच, परंतु मुकासुद्धा होता. ह्या ब्राह्मणाने आपली ही व्यथा स्वामींना कधीही सांगितली नाही. दैवयोगाने ब्राह्मण, त्याची पत्नी आणि पाचापैकी 4 मुले एका साथीच्या रोगामध्ये तडकाफडकी गेली. फक्त मुका आणि वेडा असलेला मनब्या वाचला. तो निराधार झाला. त्याला कोणी वाली उरला नाही. त्याचे खूप हाल होऊ लागले. स्वामी समर्थांना हे सारे अंतर्ज्ञानाने कळले. स्वामींनी ह्या मनब्याला आधार द्यायचे ठरविले. मैदर्गीच्या काही भक्तांना स्वामींनी प्रेरणा दिली. हे भक्त स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला यायला निघाले तेव्हा ते वेड्या मन्याला घेऊन आले. त्याला स्वामींच्या पायांवर घातले. स्वामींनी मनब्याकडे कारुण्यपूर्ण नजरेने पाहिले आणि म्हणाले, अरे वेड्या, तुझे कसे होणार रे ह्या शहाणांच्या जगात? तेव्हा मैदर्गीची भक्तमंडळी स्वामींना म्हणाली, महाराज, त्याला कुणीच नाही. तुम्ही ह्याचे वेड घालवा. त्याला वाणी नाही. त्याला 4 शब्द तरी बोलता येतील असे करा ना. स्वामी त्या क्षणी काहीच बोलले नाहीत. मैदर्गीच्या स्वामी भक्तांनी मनबाला स्वामींच्या पायावर घातले आणि ते सर्व 2 दिवसांनी निघून गेले. हा मनबा स्वामींच्या अलोट कृपाछत्राखाली वाढू लागला. स्वामींनी त्याला वाणी दिली तर 2 भाषांमध्ये अचानकपणे बोलू लागला. मराठी आणि कानडी ह्या दोन्ही भाषा काही दिवसात आत्मसात केल्या. स्वामींनी त्याचे वेड तर घालवलेच, परंतु त्याला साधकावस्था प्राप्त करून दिली. स्वामींच्या नामस्मरणात मनबा अष्टप्रहर दंग झाला. स्वामींची निस्सीम भावनेने सेवा करू लागला. स्वामींच्या कृपेने त्याला सिद्धी प्राप्त झाल्या. त्याची गावात प्रतिष्ठा वाढली. करपलेल्या बीजामधून वटवृक्ष निर्माण झाला होता. इतका की लोक त्याच्याकडे जायचे, आपले काम होईल का असे विचारायचे. मनब्याने होईल असे म्हटले की काम निश्चित व्हायचे. मनब्या नाही होणार असे म्हटला की ते काम व्हायचे नाही. मनब्याने नाही होणार असे तीनदा म्हटले की लोक म्हणायचे, मनबा होणार असे का तू म्हणत नाहीत? तेव्हा मनब्या म्हणायचा, स्वामी मला मारतील. वास्तविक मनब्याला काहीच कळत नव्हते, परंतु स्वामींनी त्याला वाणी देऊन बोलायला शिकवले होते. खरे सांगायचे तर स्वामींनी मनब्याला जगण्याचे एक साधन दिले होते. पूर्वी त्याला कोणीच विचारत नव्हते. आता लोकच त्याला सिद्ध पुरुष म्हणून मानायला लागले होते. ज्या मनब्याला गुरु म्हणजे काय, शिष्य म्हणजे काय, ब्रह्मज्ञान म्हणजे काय याचा गंध नव्हता, त्या वेड्याला स्वामींनी पूर्ण ब्रह्मस्थिती दिली होती. स्वामींची कृपा मनब्यावर झाली. मुकम करोती वाचालम चा लोकांनी प्रत्यक्ष अनुभव घेतला.
माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला एक सत्य सांगते की निखळ आणि शुद्ध भगवंत भक्ती कधी ना कधीतरी रुजून येते. त्या भक्तीला वसंत पालवी फुटते, अक्षय फुले लगडून येतात, समाधानाचे वारे वाहू लागतात, परमेश्वराची निश्चित कृपा होते. फक्त आपले भगवंत प्रेम सतत प्रकट होत राहिले पाहिजे. परमेश्वर आपल्या वेड्या भक्ताचा सांभाळ करतो, त्याला आधार देतो, त्याचा हात हातात घेतो आणि सुंदर आयुष्य बहाल करतो.